अमरावतीमध्ये राहणारा सौरभ अभ्यंकर यांनी आपलं नाव कलाक्षेत्रातील रॅप या क्षेत्रात भारतभर उंचावलं. विदर्भातून उगवता हिऱ्यामध्ये 'सौरभ अभ्यंकर' नावाचा आणखी एक हिरा निघाला. आगामी येणाऱ्या मराठी चित्रपटांमध्ये आपला रॅप यांनी "एक नंबर" या चित्रपटाच्या टायटल ट्रॅकला दिलाय. या गाण्याचं सादरीकरण सुप्रसिद्ध हिंदी अभिनेत्री मलायका अरोरा आणि मराठीमधील सुप्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ जाधव यांनी केलं. या हिंदी मराठी सुप्रसिद्ध जोडी अजय अतुल यांनी या गाण्याला संगीत दिलंय. या गाण्याला सगळीकडून वाहवा मिळत असून त्यामुळेच हे टायटल ट्रॅक यूट्यूबवरती एक नंबरवर गीत ट्रेंडिंग करीत आहे. सौरभ अभ्यंकर यांनी याआधी सुद्धा अजय अतुल या जोडीसोबत नागराज मंजुळे दिग्दर्शित "झुंड" या हिंदी चित्रपटात आपला रॅप दिला होता. दिवसेंदिवस सौरभ आपल्या रॅपच्या माध्यमातून संपूर्ण अमरावती व सोबतच विदर्भाचं नाव आपल्या महाराष्ट्रात आणि भारतभर करीत आहे. त्यांना या उपलब्धीसाठी त्यांच्या मित्रपरिवाराकडून व संपूर्ण अमरावती वासियांकडून शुभेच्छा दिल्या जात आहेत.